सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार आहात? कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल शिवसिद्ध न्यूज चॅनल.
नमस्कार, मी रोहन साजने. शिवसिद्ध न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हातकणंगले नगरपंचायतीची निवडणुकीची रणधुमाळी त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या रणधुमाळीमध्ये आपण प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये, हातकणंगलेकराच्या मनामध्ये नेमकी काय भावना आहे, गेल्या 5 वर्षामध्ये नगरपंचायतीच्या माध्यमातून झालेली कामं असतील, लोकप्रतिनिधी म्हणून तिथल्या नगरसेवकांनी आपली भूमिका घेतली की नाही, व्यवस्थित घेतली की नाही, या संदर्भामध्ये आपण नागरिकांच्या मनामध्ये नेमके काय व्यथा आहेत, नागरिकांचे काही प्रश्न आहेत, ते जाणून घेण्यासाठी आपण हातकणंगलेकरांच्या मध्ये जातोय. आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक 3 मध्ये आणि जुना जो रत्नागिरी महामार्ग आहे, रत्नागिरी विजापूर महामार्ग आहे, तो अतिक्रमणामध्ये गेलेला आहे आणि नागरिकांची खरं तर गैरसोय यामुळे व्हायला लागलेली आहे. आणि ती गैरसोय होऊ नये म्हणून गेल्या 2022 पासून जे यासाठी लढतायत, प्रशासनाकडे जात आहेत, अनेक लोकप्रतिनिधींची भेट सुद्धा त्यांनी घेतली, ते संजयजी महाजन आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की नेमका हा काय प्रकार आहे. कारण आपण ऐकलो होतं की नागरिक अतिक्रमण करतात, शासनाच्या जागेवरती अतिक्रमण होतं ऐकलं होतं, पण इथं उलट आहे. शासनाच्याच काही ज्या विभाग आहेत त्या विभागांनी त्या रस्त्यावरती अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या रस्त्यावरती अतिक्रमण झाल्यामुळे तो रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे, बंद झालेला आहे. आणि हा जो काही वाढीव भाग आहे हातकणंगलेचा, खरं तर या वाढीव भागाला इतका त्रास व्हायला लागलेला आहे ज्या रस्त्याचा, कारण पूर्णपणे फिरून यावं लागत आहे. आणि त्या संदर्भामध्येच आपण संजयजी महाजन यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका तो काय प्रकार आहे.
नेमका म्हणजे तो कंटिन्युअसली चालू होता रस्ता सुरुवातीला, पण 2022 मध्ये काही समाजकंटकच म्हणूया आपण की त्यांनी तो बंद केला आणि येणं जाणं टोटली बंद केलं. ॲक्च्युली त्यावरती शासनाचे म्हणजे जे काय आपली दवाखाना आहे म्हणा किंवा लेडीज हॉस्टेल आहे म्हणा, यांनी तर अतिक्रमण केलेलंच आहे, पण जो काय उरला सुरला होता तो देखील रस्ता स्थानिकांनी तो अतिक्रमण केले त्याच्यावरती.
या संदर्भात तुम्ही नगरपंचायतीकडे काही तक्रार वगैरे केली होती?
हो, केली की. 2022 पासून मी कंटिन्युअसली ते तक्रार करतोय, माहितीच्या अधिकारामध्ये बोलतोय, प्लस तहसीलदार, कलेक्टर या सगळ्यांना मी हे सगळे माझे निवेदन दिलेले आहेत, पण आज तक कुणाकडूनही काही हालचाल झालेली नाही आहे.
नेमका तो काय प्रकार आहे? कारण हातकणंगलेचा वाढीव भाग आहे प्रभाग 3 आणि प्रभाग 3ला जर यायचं असेल तर तो फिरून यावं लागतो. म्हणजे इथं शासकीय रुग्णालय देखील आहे, इकडं जरी यायचं झालं तरी फिरून यावं लागतं. म्हणजे हातकणंगलेकरांनाच नाही, जे बाहेरचे जे काही नागरिक या ठिकाणी येत असतात, रुग्ण त्या ठिकाणी येत असतात, त्यांना सुद्धा तो रोड अतिशय महत्वाचा होता. परंतु आता प्रशासनाकडे माहिती घेतली की प्रशासन सांगते रोड बंद झालेला आहे. मग नेमका हा काय प्रकार आहे? म्हणजे तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
नेमका हा प्रकार म्हणजे ॲक्च्युली जे काय आपलं प्रशासन आहे त्यांचा निस्तेजपणा आहे, बस, ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही आहे. कारण तिथं जर रेल्वेचा ब्रिज होता तो जेव्हा बंद झाला, यांच्या परवानगीनेच बंद झाला. त्यानंतर तो रस्ता देखील बंद झाला, हा देखील त्यांचं कुठलीही त्याच्यावरती तक्रार नाही किंवा काहीच नाही, त्यामुळे तो बंद झाला. हे फक्त आणि फक्त शासनाचं निष्काळजीपणा आहे.
इथे जे स्थानिक लोकप्रतिनिधी होते त्यांनी याबद्दल कधी आवाज उठवला की नाही?
कधीच नाही, कधीच नाही. ते फक्त आम्ही गेलो की तेवढे आमच्या पाठीमागे यायचे, बस, याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
म्हणजे ही जबाबदारी त्या लोकप्रतिनिधीची नाही का?
काही नाही, काही नाही, काही नाही.
म्हणजे इथल्या नागरिकांनी त्यांना निवडून दिलं, नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये पाठवलं की त्यांची जबाबदारी होती की इथल्या नागरिकांची जे गैरसोय व्हायला लागलेली आहे, रस्ता बंद झालेला आहे, तो रस्ता सुरू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं आवश्यक होते. त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी प्रयत्न झालेले नाहीत आणि म्हणून तो 100 फुटी जो रोड आहे आज त्याचं पानंद रस्ता झाल्यासारखी त्याची अवस्था आहे आणि बऱ्याच ठिकाणी तो रस्ता आता ब्लॉक झालेला आहे. खरं तर या ज्या गोष्टी आहेत म्हणजे नागरिकांना कशाची आवश्यकता असते, नागरिक प्रशासनाकडून कशाच्या वाट बघतात की रस्ता, पाणी, लाईट या सगळ्या सोयी सुविधांची वाट बघत असतात. पण इथं उलट झालेलं आहे की प्रशासनाकडनं गेल्या अनेक वर्षापासून बंद झालेला जो रस्ता आहे, ज्यामुळं नागरिकांची सोय होणार होती, नागरिकांचीच नाही तर बाहेरून येणाऱ्या रुग्णांना सुद्धा त्या रस्त्याची गरज होती, तिथल्या काही शेतकऱ्यांना त्या रस्त्याची आवश्यकता आहे, असा जो महत्वाचा रस्ता आहे तो रस्ता जर गेल्या अनेक वर्षापासून बंद होत असेल तर इथले लोकप्रतिनिधी, इथले जे काही नागरिक आहेत त्या नागरिक हे या रस्त्याला, या समस्येला तोंड देत आहेत, तर इथले लोकप्रतिनिधी नेमकं करतायत काय असा खडा सवाल विचारला तरी काही वावगं ठरणार नाही. लोकप्रतिनिधी म्हणून इथले जे काही कोणी होते त्या लोकप्रतिनिधींनी या भागामध्ये प्रभाग 3 मध्ये ज्या समस्या होत्या, रस्ता असेल, लाईट असेल, गटारे असतील, आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही समस्या त्या ठिकाणी होत्या नागरिकांच्या, त्याबद्दल त्यांनी काही कामकाज केलेले आहे की नाही?
त्याबद्दल कामकाज केले म्हणजे एकच जो रस्ता आहे की जो हायवेपासून आपल्या ग्रामीण रुग्णालयापर्यंत जातोय तेवढ्याच रस्त्यावरती गटारी बांधल्या, त्याही गटारी आता वर्ष दीड वर्षात पडलेल्या आहेत. रस्ते डांबरीकरण एका वर्षापूर्वी केलं होतं, पुन्हा ते आता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम झालंय. त्यामुळं त्यांनी काम एवढं सोडलं आणि उठायचं सुटायचं फक्त त्याच भागात जाऊन तिथलंच गवत काढायचं, तिथलंच हे लोकांना काम सांगायचं, याच्यापेक्षा दुसरं काही काम केलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या प्रतिनिधीला मी गेले 5 वर्ष या वार्डात फिरतेलं बघितलं सुद्धा नाही.
म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या नागरिकांनी त्यांना निवडून दिलं, पण ते लोकप्रतिनिधी साधे या प्रभागामध्ये फिरताना सुद्धा इथल्या नागरिकांना दिसत नाहीत. तर मग तो रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, गटारीची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, ते प्रश्न सुटणार कसे, असा प्रमुख प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. रस्त्याचा मुद्दा फार महत्वाचा आहे. आपण फिरून परत एकदा रस्त्याच्या मुद्द्यावरती येऊया, कारण इथल्या नागरिकांना जो त्रास होतोय तो फार महत्वाचा आहे. प्रशासनाकडे या संदर्भात तुम्ही तक्रारी केल्या. प्रशासनानं मला असं समजतं की प्रशासनानं असं उत्तर दिलं की इथल्या नागरिकांनी त्या संदर्भामध्ये कुठलीही तक्रार केली नाही, त्यामुळे तो रस्ता बंदच आहे.
आमचा तक्रार करायचा काय प्रश्नच नाही की आमच्या ज्या समस्या आहेत ते जर त्यांना कळत नसतील तर मग कळणार कोणाला? त्यामुळे तो बंद करायचा प्रश्नच निर्माण होत नाही. हे फक्त आणि फक्त निष्काळजीपणा, ह्याच्यापेक्षा दुसरा काही नाही.
म्हणजे 2022 पासून आतापर्यंत तुम्ही त्या सातत्यानं त्या संदर्भामध्ये प्रशासनाकडे तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे तुम्ही देखील तक्रार केली?
तक्रार केलेली आहे. हो, जिल्हाधिकाऱ्यांना पण जाऊन भेटून तक्रार केलेली आहे.
त्यानंतर काय उत्तर मिळालं प्रशासनाकडनं?
काहीच नाही मिळालं, कोणाकडूनच काही मिळालं नाही. त्यानंतर मग काय ते पूर आपल्याकडे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे ते बिझी त्यात झाले आणि त्यानंतर तो प्रश्न लांबणीवर पडला तर लांबणीवरच पडला.
आता पुन्हा एकदा हातकणंगलेच्या नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. काय अपेक्षा आहे नेमकी तुम्हाला?
अपेक्षा एवढीच आहे की जे जुने प्रतिनिधी होते, ज्यांनी काही काम केलं नाही, अशांपेक्षा जे काम करतायत, जे गावासाठी झटतायत त्यांनाच निवडून द्यावं, ही माझी अपेक्षा आहे.
तर हे होते संजय महाजन. जुना जो रत्नागिरी महामार्ग आहे त्या संदर्भात त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की तो महामार्ग जो आता त्याच्यावरती अतिक्रमण झालेलं आहे, शासनाच्या काही विभागाने त्याच्यावरती अतिक्रमण केलेलं आहे, पुढे जाऊन नागरिकांनी काही त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण निघून पुन्हा एकदा तो रस्ता सुरू व्हावा, नागरिकांना जो त्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे ते कुठंतरी थांबावं, अशी माफक अपेक्षा महाजन सरांनी आपल्याकडे त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. निश्चितच येणाऱ्या या नवीन सभागृहाच्या माध्यमातून हा प्रश्न निकाली काढला जाईल ही एक अपेक्षा इथल्या प्रभाग 3 मधल्या नागरिकांना त्या ठिकाणी आहे. धन्यवाद.